माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मतदारसंघात हंड्याभर पाण्यासाठी नागरिकांना विहिरीवर तासनतास वाट पाहावी लागत आहे. मार्च महिन्यातच नांदेड जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा लागायला सुरुवात झाली आहे. भोकर तालुक्यातील अनेक गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. आठशे लोकसंख्या असलेल्या जाकापूर गावाला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. गावातील विहिरींनी तळ गाठला असून थेंबभर पाणी शेंदण्यासाठी विहिरीच्या पाझऱ्यातून पाणी येण्यासाठी तासनतास वाट पाहावी लागत आहे. जाकापूर तांड्यावरील विहिरीनेही तळ गाठला असून विहिरीतील गढूळ पाणी घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. गेल्या महिनाभरापासून हीच परिस्थिती निर्माण झाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनीही महिन्याभरापूर्वी गावात येऊन पाणी टंचाईची खरी परिस्थिती पाहिली होती. गावाने टँकरची रीतसर मागणी देखील केली होती, पण अजूनही एकही टँकर त्या ठिकाणी आले नाही. शेतातील विहिरीतील किंवा जेथे शेतात बोर बोरला पाणी आहे तेथून ग्रामस्थांना पाणी आणावे लागत आहे. पिण्यासाठी थेंबभर पाणी नसल्याने तात्काळ टँकर सुरू करण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
बसू द्या, बसू द्या.
नाही नाही, हा ठीक आहे, बसा तिथे.
पडते होईल आधीच. नाही परी तू तू बडतर आता बकेट
येऊ दे, येऊ दे.
नाही पाणी
टाका टाका.
टाक म्हणते, गाळते, फोटो वडते. हा, टाक या बकेटात, नंतर फेका येते.
यार, समोर नका जाऊ.
पियाला नाही, सगळ्या गोष्टीचा आम्हाला इथं पाण्याचा लई त्रास आहे. आम्हाला इथं ही रात्रभर जर राहिलं तर दोन भांडे पाणी गटत नाही. तुम्ही बघा ना हिरीकड, आम्हाला दुसरं कुठलाच पाणी नाही बघा. या हिरीवर तुम्हीच बघा आता या आडामध्ये पाणी आहे की नाही की. आता एक एक घंटा आम्ही जर राहिलं तर आम्हाला एक भांडं पाणी गटत नाही. कुठं स- पियाला पाणी भेटणार, कुठं काही की बाहेर आंघोळीला पाणी भेटणार.
दिवसापासून अशी
दोन महिने झाले सर आम्हाला पाणी भेटत नाही इथं. तर तेवढ्या त्रासानं आम्ही हिंग आता कोणाच्या हिरीला जावा, कोणाच्या कोणाच्या हिरीला हो, टँकर देतो म्हणले आम्हाला, वर्षानं देते, आमदार नाही आले आणि नाही आले.
टँकर देतो म्हणले.
आता येतात येतात म्हणते, आता आमचं जीव चाललंय इथं पाण्यामुळे. हा.
बोलायचं का?
काय ताई नाव तुमचं?
वैशाली नामदेव बेरदे.
बरं, कुठून पाणी भरता, काय परिस्थिती आहे गावात?
सर हेच पाणी आहे, दुसरं काहीच पाणी नाही. याला दोन दोन घोट दोन दोन घोट दो दहा बार यावं लागते इळचं. रात्रीची झोप मोडून पण यावं लागते इथं पाण्याला. पाणी भेटलं तर भेटलं, नाही तर जायचं गुन्हानं बसायचं. अजून दोन घंट्याला यायचं, पाणी भरायचं. भेटलं तर भेटते सर, भेटलं नाही तर टँकरच पाहिजे सर.
काय आता मागणी, टँकर लवकर सुरू करा.
आमच्या गावात पाण्याची योजना कशीच नाही बघा, कशाचीच पाणी येईना गावात. गाववाल्याला बी नाही ना तंड्यावाल्याला बी पाणीच नाही या गावाला. पाण्याची योजना करा.
जिजाबाई पंढरी पवार.
बरं, काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये? तर ते सी ओ मॅडम येऊन गेल्या, मग अजून पाणी आलं नाही का?
आम हो, आणखी पाणी वाट लावतो म्हणून ती अ, किती वेळ दोन महिन्यापासून आले सर, ब इथं बघून गेले तर कोणतं पाणी देईना झालं, आणले नाही तर टँकर आणतो म्हणतात, काही आणतो म्हणतात. दोन महिन्यापासून पाण्याचा त्रास आहे आम्हाला, पाणी भेटत नाही. अ, रात्र सारी असं पाणी भरून अ, झोप राहीना डोळ्याला, कोणतं क- स- इळ ऊन जाते, इळ आणि इळ. अर्धे माणसं रात्री भरता, अर्धे माणसं काय की धि- दिवसा भरतात, कोणाला पाणी भेटणार झालंय. एक आम्हाला टँकरशी मार्गच नाही सर.
बरं, काय आता मागणी काय, लवकर टँकर
कुठं इथं पाणी भेटल म्हणून आशा नाही या गावामध्ये. कोणाच्या काय बोरला पाणी नाही, कोणा हिरीला पाणी नाही, गावात बी नाही, तंड्यात बी नाही समजा, असं आहे आम्हाला.
टँकर सुरू करा.
हां, टँकरशिवाय मार्गच नाही.
हो, टँकर पाहिजे आम्हाला.
टँकर आम्हाला वर्षानं टँकर राहते. हां, टँकर.
एक एक.